शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. कर्जमाफी संदर्भात शेतकऱ्यांच्या मनात अनेक प्रश्न आहेत. कर्जमाफी झाली तर किती शेतकऱ्यांना फायदा होणार? योजनेच्या अटी व शर्ती काय असणार? काही जण अपात्र ठरणार का? आणि सर्वात महत्त्वाचं, कर्जमाफी नेमकी कधी होणार? या सगळ्या प्रश्नांची सविस्तर आणि अचूक उत्तरं तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण काही महत्त्वाचे मुद्दे चुकले तर तुमचं मोठं नुकसान होऊ शकतं. शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीची मागणी वाढत आहे. राज्यातील वीस लाख सदोतीस हजार दोनशे दहा शेतकऱ्यांकडे एकतीस हजार दोनशे चौपन्न कोटी रुपयांची थकबाकी आहे. शेतकरी कर्जमाफीच्या अपेक्षेने बँकेची थकबाकी भरत नसल्याची स्थिती आहे. शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीची मागणी होत आहे. तसेच सरकारने तात्काळ सरसकट कर्जमाफी करावी अशी मागणी केली जात आहे. एका बातमीनुसार मार्च महिन्याअखेर राज्यातील तेवीस लाख शेतकऱ्यांकडे सुमारे पस्तीस हजार कोटी रुपयांचे कर्ज थकीत आहे. शेतकऱ्यांनी कर्जमाफीऐवजी व्याजात सवलत देण्याची मागणी केली आहे. कर्जमाफी झाल्यास शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळावा अशी अपेक्षा आहे. कर्जमाफी योजनेत कोणकोणत्या अटी व शर्ती असतील? कर्जमाफी योजनेच्या अटी व शर्तींसंदर्भात माहिती देताना सरकारने योग्य वेळी निर्णय घेण्याचे आश्वासन दिले आहे. या योजनेत पारदर्शकता, शिस्तबद्धता आणि गरजू लोकांना न्याय देण्यावर भर दिला जाईल असे महसूल मंत्र्यांनी सांगितले आहे. यापूर्वीच्या योजना प्रभावीपणे राबवल्या गेल्या नाहीत, त्यामुळे यावेळी अधिक दक्षता घेतली जाईल. अनेकदा अपात्र शेतकऱ्यांनी बनावट कागदपत्रांद्वारे लाभ घेतला तर खरोखर गरजूंना वंचित राहावं लागलं. त्यामुळे यावेळी कर्जमाफीसाठी विशेष कार्यपद्धती तयार केली जाईल. ही योजना पारदर्शक ठेवण्यासाठी आणि शेतकऱ्यांची आर्थिक व सामाजिक स्थिती लक्षात घेण्यासाठी उच्चस्तरीय समिती गठीत केली जाईल. ही समिती शेतकऱ्यांची वर्गवारी करेल, म्हणजेच शेतकऱ्यांची गरज, उत्पन्न, शेतीचा आकार, कर्जाची रक्कम इत्यादी निकषांच्या आधारे ते पात्र आहेत की नाही हे ठरवले जाईल. विशेषतः आयकर भरणारे मोठे शेतकरी योजनेपासून वगळले जातील आणि गरजू, अल्पभूधारक, मागासवर्गीय व नैसर्गिक आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना याचा सर्वाधिक फायदा मिळेल. कर्जमाफी कधी होणार? शेतकरी कर्जमाफी नेमकी कधी होणार याबाबत विविध प्रतिक्रिया आणि माहिती उपलब्ध आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शेतकऱ्यांना लवकरच कर्जमाफी दिली जाईल असे आश्वासन दिले आहे. तसेच राज्य सरकारने कर्जमाफी नाकारलेली नाही असेही स्पष्ट केले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी संयम ठेवावा असे आवाहन केले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही कर्जमाफी देण्याबाबत सकारात्मकता दर्शवली आहे, परंतु त्यांनी सांगितले आहे की कर्जमाफी देण्याचे काही नियम आणि पद्धती आहेत आणि योग्य वेळी निर्णय घेतला जाईल. कर्जमाफी नेमकी कधी करायची याबाबत काही नियम आहेत आणि त्याची एक विशिष्ट पद्धत आहे. सरकारने दिलेला शब्द फिरवणार नाही असे आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिले आहे.
कर्जमाफी योजना लवकरच नवीन स्वरूपात राबवली जाईल, जी पारदर्शक, शिस्तबद्ध आणि गरजूंना न्याय देणारी असेल, असेही सांगितले जात आहे. काही राजकीय नेत्यांनी कर्जमाफीची मागणी केली आहे आणि सरकारला यावर प्रश्न विचारले आहेत. शेतकरी बांधवांनो, ही माहिती तुमच्यासाठी उपयोगी वाटली असेल तर लाईक करा आणि अशीच शेतकऱ्यांच्या हिताची माहिती वेळेवर मिळावी यासाठी आमच्या fast news चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, ही माहिती इतर शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.